नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. अघोषित शिक्षक समितीतर्फे व्यंकटेश लॉन येथे अध्यक्ष शुभांगीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली झाले नामविस्तार. अघोषित शिक्षक समितीतर्फे दुपारी व्यंकटेश लॉन या ठिकाणी अध्यक्ष शुभांगीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली नामविस्तार समारंभाचा कार्यक्रम व चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम सुरू होण्याअगोदर खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर संघटनेचा नामविस्तारही करण्यात आला. अघोषित संघटनेतर्फे मुंबई या ठिकाणी चार दिवस आमरण उपोषण करण्यात आले होते. सुभाष भामरे यांनी मध्यस्थी करून देऊन वीस टक्के अनुदान मिळवून दिले. आजचा सत्कार माझ्यासाठी फार मोठा आहे, असे अध्यक्ष शुभांगीताई यांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या वेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, पाडवी साहेब, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, आशाताई पाडवी, दिनेश पाटील, अडसूळ सर, गजेंद्र अंपळकर, ॲडव्होकेट विवेक सूर्यवंशी, धुळे बार अध्यक्ष दिलीप पाटील, शशिकांत बदाने, ॲडव्होकेट महेंद्र निळे जमादार आदी सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते.
समाज थोडा हे आहे, सगळे म्हणत होते शुभांगीताई ते काहीतरी करून आले म्हणून पोलीस पकडायला आले. पण वकील साहेबांची, भामरे बाबांची साथ होती, वाटत होतं जे होईल ते होईल, सांभाळायला आहे, काहीतरी केलं तरी. आणि मग त्यावेळेला वीस टक्के म्हणजेच आशिष शेलार साहेब ज्या वेळेला आले त्यांनी म्हटलं की मी वीस टक्के देतो. आणि पहिला इतिहास घडला एकोणावीसशे नव्याण्णव नंतर, आधी घोषित व्हायचा मग निधी मिळायचा, पण आम्ही आधी निधी मिळवून घेतला. एक एप्रिल पासून पूर्वलक्षित एक एप्रिल दोन हजार एकोणीस पासून या लोकांना पगार सुरू करून घेतला आणि मगच शाळा घोषित. मग अपंग युनिट असो किंवा अप-, वाढीव पद असो, जे प्रश्न दिसले ते सोडवायचं. म्हणजे किमान शिरपूरचे आमचे एक पोलीस दलातले एकांना काढून टाकलेलं होतं, त्या तो घरी आलेला होता, त्यालाही सुद्धा आम्ही जॉईन करण्यासाठी प्रयत्न केला. तो एक व्यक्ती आहे हे बघितलं नाही, पण तो आपला आहे, तो आपल्या इकडे.
शुभांगी ताईंनी जे आंदोलन केलं, कारण शुभांगी ताईला फार वर्षापासून विवेक आमचा अगदी पूर्वीपासून मित्र, ॲडव्होकेट विवेक सूर्यवंशी. जेव्हा विवेकचं लग्न झालं त्यावेळेस त्याची लढाऊ वृत्ती मला शुभांगी ताईंची दिसली होती.
मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. शरदराव, हे नेतृत्व असं काही कदाचित आपल्याला सगळ्यांना वाटत असेल की एकदम आमच्या धुळ्यासारख्या गावातली एक मुलगी लढा देते, महाराष्ट्र शासनाच्या विरोधात लढा देते आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेत आहे. त्याचं कारण मुलाचे मुलीचे पाय पाळण्यात दिसतात. तशी ती लढाऊ वृत्ती अगदी लहानपणापासून आम्ही बघितलेली आहे. पण आम्हाला खरोखरच अभिमान वाटतो, कारण खासदार असताना मंत्रालयात जाणं असायचं, विवेक आणि शुभांगीताई सतत भेटत असायच्या. ते अघोषित प्रकार मलाही मलाही माहीत नव्हता. आणि एखाद्या कामासाठी जी जिद्द लागते ती जिद्द आपण अनेक महापुरुषांकडनं ऐकलंय. शिका, संघर्ष करा आणि संघटन करा आणि त्याच्या माध्यमातून न्याय मिळवा, हे आपण ऐकलेलं होतं. परंतु एक अतिशय लहान गावातनं आलेली मुलगी संपूर्ण राज्याचं नेतृत्व करतं, खरोखर कौतुकास्पद आहे. खासदार म्हणून पूर्ण फुलाची पाकळी म्हणून माझीही मदत झाली, ती काही माझी मदत फार मोठी आहे ती असं म्हणत नाही, परंतु तावडे साहेबांना समजून सांगितलं. तावडे साहेब आमचे अतिशय जवळचे मित्र आणि ताई आपल्याला सुधीरभाऊ मुनगंटीवारांची पण चांगली मदत झाली बरं का. ताईंच्या नेतृत्वाखाली शिक्षकांना शरदराव आम्ही सुधीर भाऊंनाही भेटलो आणि म्हणून हे जे वीस टक्के अनुदान मिळालं याच्यामागे तुमच्या सगळ्यांचा वाटा आहे. तुम्ही अतिशय संघटित होऊन ताईंना एक ताकद दिली नेतृत्व.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.